सांगली येथील संजयनगरमधील साखर व्यापारी विक्रम दिनकर पाटील वय 40 यांची घरासमोर उभी असलेली मोटार काठीने हल्ला करून फोडण्यात आली. खंडणी देण्यास नकार दिल्याच्या रागातून आणि एका जुना व्यवहारातील खटल्याच्या वादातून हा प्रकार घडल्याची तक्रार त्यांनी संजयनगर पोलिसात दिली. या हल्ल्यात पुणे जिल्ह्यातील एका नेत्याच्या भावाचा थेट सहभाग असल्याचे त्यांनी तक्रार अर्जात म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा अनोळखी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेली आणि फिर्यादीने दिलेली माहिती अशी: विक्रम पाटील हे साखरेचे व्यापारी आहेत. त्यांच्याकडे अलीकडेच साखर निर्यातीचा एक मोठा ठेका आला आहे. त्याची माहिती पुण्यात नेत्याच्या भावाला कळाली. त्याने सांगलीतील एका व्यक्तीच्या माध्यमातून खंडणीची मागणी सुरू केली. अनेकदा फोन केले, काही लोक घरी पाठवले, धमक्या दिल्या. पुण्यात नेत्याचा भाऊ एक दिवस विक्रम पाटील यांच्या घरी आला, त्यानेही धमकी दिली. त्यांच्यात बाचाबाची झाली. त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पाटील यांनी पोलिसात सादर केले आहे. त्यानंतर तिघा अनोळखींनी येऊन विक्रम पाटील यांची मोटारसायकल फोडली. त्याचे CCTV footage त्यांनी पोलिसांमध्ये सादर केले. या CCTV चित्रणाच्या आधारे पोलीस अधिक तपास करत आहेत. त्यात दिसणाऱ्या व्यक्ती कोण याची खात्री करून घेतली जात आहे. या तीन व्यक्तींनी काचा फोडण्याआधी तू रणजित जाधव यांच्या विरोधातील खटला मागे घे, त्यांनी तुला इचलकरंजीला बोलावले आहे, तुला सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे.